जन्म महिना आणि स्वभाव. नमस्कार श्रोते हो, व्यक्तींचा स्वभाव त्यांच्या जन्मतारखेहून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्मही स्वभावासाठी तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या 12 महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव आपण जाणून घेणार आहोत. जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. हे खूप कष्टाळू आणि संवेदनशील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगले माहीत असते. फेब्रुवारी महिना. यांना वास्तवात जगायला आवडते. ही माणसं फार बुद्धिमान असतात, चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी खूप मेहनत करतात. हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. लहान लहान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. मार्च महिना. या महिन्यात जन्मलेली माणसं अगदी आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. त्यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. ही माणसं सेवाभावी असतात. त्यांच्यातील विश्वासू गुणामुळे त्यांचे मित्र लवकर बनतात व त्यांना घराची सजावट करायला आवडते. एप्रिल महिना. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात पुढे जाणारी असतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. इतरांची मदत करण्यास नेहमी तयार असतात. यांना धाडसी कामे करायला आवडतात. स्मरणशक्ती चांगली असते. मे महिना. ज्यांचा जन्म मे महिन्यात होतो ती माणसं थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. त्यांचे विचार स्थिर असतात. जून महिना. त्यांना चांगली दूरदृष्टी असते. हे माणसे विनम्र असतात. कामासंबंधी जास्त विचार करत असतात. बोलके असतात. जुलै महिना. ज्यांचा जन्म जुलै महिन्यात होतो त्यांना समजून घेणे थोडे अवघड असते. हे व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाचे असतात. सतत ताणतणावात असतात. प्रामाणिक व भावुक असतात. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेले व्यक्ती गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाचे असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांना काळजी करतात. त्यांना धाडसी कामे करायला आवडतात. सप्टेंबर महिना. ज्यांचा जन्म सप्टेंबर महिन्यात होतो ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. त्यांची स्मरणशक्ती चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान तसेच प्रामाणिक असतात. ऑक्टोबर महिना. ज्यांचा जन्म ऑक्टोबर महिन्यात होतो त्यांना व्यक्तीला गप्पा मारायला खूप आवडतात. त्यांना प्रवास करायला आवडतो. त्यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. स्वप्नांच्या दुनियेत त्यांना रमायला खूप आवडते.
नोव्हेंबर महिना. ज्यांचा जन्म नोव्हेंबर महिन्यात होतो हे माणसे वेगळ्या पद्धतीचा विचार करणारी असतात. त्यांना नवीन गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता असते. ते कधी हार मानत नाही व मनमिळाऊ असतात. डिसेंबर महिना. ज्यांचा जन्म डिसेंबर महिन्यात होतो त्यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. यांचा स्वभाव गमतीशीर असतो. ही माणसे नेहमी स्वतंत्रपणे राहायला पसंत करतात. तुमचा जन्म महिना कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.